संकल्प अतुल दादांचा, शिवजन्मभूमी जुन्नरच्या उत्कर्षाचा. पाण्याचा तुटवडा नष्ट करणार, सारा परिसर सुजलाम सुफलाम करणार.
नमस्कार. आपल्या सावरगाव, खिलारवाडी, निमदरी ह्या परिसरातल्या ज्या वाड्या वस्त्या आहेत, हा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये अत्यंत दुष्काळी किंवा ड्राय एरिया असं समजलं जायचं. पूर्वीपासून वडजचं पाणी तिथं न्यावं अशा प्रकारचं कुकडी प्रकल्पामध्ये होतंच, पण काही कारणास्तव ते राहिलं होतं. पण त्यासाठी वडज उपसा सिंचन योजना आम्ही त्याची मंजुरी आणली, 35.5 कोटी रुपयाचा निधी टाकला. येत्या काही दिवसात खिलारवाडीच्या माथ्यावर आम्ही ते पाणी पोचवणार आणि तिथला जो परिसर आहे तो आम्ही नक्कीच समृद्ध करणार. याचे साक्षीदार या सर्व परिसरातले ग्रामस्थ आहेत. वडज संघर्ष कृती समिती यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठपुरावा केला आणि त्याला आम्ही यश प्राप्त केलेलं आहे. वडज उपसा सिंचनच्या माध्यमातून सावरगाव, त्याच्या वाड्या, खिलारवाडी आणि निमदरी इथं पाणी पोचवण्यासाठी आम्ही जे कार्य केले आणि पुढेही ते अविरतपणे चालू ठेवण्यासाठी आपण सर्वजण मला सेवा करण्याची संधी द्यावी एवढी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो.
उपसा सिंचन प्रकल्पाच्या पूर्णतेसाठी अतुल दादा बेनके, जुन्नरच्या विकासासाठी.